तुम्ही जी घेतलेली भूमिका, तुम्ही जो घेतलेला निर्णय आणि ह्या जिहादांना जी काय तुम्ही त्यांची लायकी दाखवली आहे, त्यासाठी खरंच मनापासून मी तुमचं अभिनंदन करतो. अभिनंदन. सरकार हिंदुत्वादी विचाराचं आहे हे जरा फलक तुमच्या बीडीओच्या कार्यालयाच्या बाहेर लिहून ठेवा. दिवस रात्र जरा बघून घ्या तिकडे. आणि तुम्हाला तुमची दुकानं थाटून अगर आमच्या धर्मालाच अगर तुम्हाला आव्हान देत द्यायचं असेल तर आज हा जो मरकड निर्णय जो घेतलाय तो उद्या पूर्ण महाराष्ट्र घेईल. तुम्ही लोक काही करू शकत नाही हे मी तरापांना सांगून जातो, काही करू शकत नाही. म्हणून आम्ही असताना या हिंदू समाजाकडे कोण वाकड्या नजरेने पाहत असेल, कोण तुमच्या अगर वाकड्यात जात असेल तर तो काय जास्त वेळ खुर्चीवर राहणार नाही, एवढा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने घेऊन जातो. यांच्या ईद आणि मोहरमच्या दुक त्या ज्या मिरवणुका निघून दे. आताच काहीतरी त्यांचं काय चांद बिन बाहेर आलाय, तर कुठला चांद, कोणाचा चांद आणि काय काय खालती उतरल्यावर चांद दिसतोय त्यालाच माहित. सर्वप्रथम मी आपल्या मळी गावाचे सरपंच मरकड आणि त्यांच्या सर्वच ग्रामपंचायतच्या आणि मळी गावातल्या सर्वच आमच्या ग्रामस्थांचं तुमचं मनापासून मी अभिनंदन करेन की जेव्हा जेव्हा आमच्या हिंदू राष्ट्राचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा तेव्हा तिथे आमच्या मळी गावाचा उल्लेख हा सुवर्ण अक्षरामध्ये असेल, हे मी आवर्जून तुम्हाला इथे सांगतो. कारण का तुम्ही जे काय पाऊल उचललंय ते तुम्हाला तुमच्या गावापुरतं वाटलं असलं तरी आपल्या या हिंदू राष्ट्राला भक्कम करणारं एक महत्वाचं पाऊल आहे. तुम्ही जी घेतलेली भूमिका, तुम्ही जो घेतलेला निर्णय आणि ह्या जिहादांना जी काय तुम्ही त्यांची लायकी दाखवली आहे त्यासाठी खरंच मनापासून मी तुमचं अभिनंदन करतो. अभिनंदन. कोणतरी पुढे आले नाहीतर बोंबलून बोंबलून माझ्या आणि सागर बिगरचा घाला घसा खराब होत होता, कोण पुढे यायला तयार नाही, कोण असे ठराव घालायला तयार नाही. पण कुठल्या तरी महाराष्ट्रातला कडवट विचाराचे एक गावातले आमचे सर्व हिंदू राष्ट्रातले नागरिक जागले आणि असा एक ठराव तुम्ही सगळ्या जणांनी केलाय तो आपल्याला देशाला, आपल्या महाराष्ट्राला दिशा देणार आहे, तुम्हाला आवर्जून या निमित्ताने सांगेल. म्हणून हा तुमचा काय गावापुरता नाही. मी जे काय सगळं अधिवासिनाचं कामकाज बाजूला ठेवून तुम्हाला फक्त तुमचं अभिनंदन आणि पाठीवर थाप मारण्यासाठी आलेला. आणि थोडं प्रशासनाला सांगतोय, सरकार हिंदुत्वादी विचाराचं आहे, हे जरा फलक तुमच्या बीडीओच्या कार्यालयाच्या बाहेर लिहून ठेवा, दिवस रात्र जरा बघून घ्या तिकडे. याचं कारण असं आहे की हा जो ठराव आपण जो केला त्याच्यामुळे जो संदेश जो गेलाय ना, हा आता प्रत्येक गावाने आणि प्रत्येक धर्मस्थळांनी हा अशा पद्धतीने प्रेरणा घेऊन आता महाराष्ट्राची वाटचाल आपल्याला करायची. आम्हाला अपेक्षित हे आहे, हिंदू राष्ट्राचा जे काय आम्ही वाटचाल इथे करतोय तिथे अशाच प्रत्येकाने या जिहाद्यांच्या विरोधात भूमिका घेणं अत्यंत गरजेचं आहे. काय मस्ती हो यांची, काय मस्ती. आमचे संग्रामजी बोलले बरोबर आहे, यांच्या ईद आणि मोहरमच्या दुःख त्या जे मिरवणुका निघून दे, आताच काहीतरी त्यांचं काय चांद बिन बाहेर आलाय, तर कुठला चांद, कोणाचा चांद आणि काय काय खालती उतरल्यावर चांद दिसतोय त्यालाच माहित. मग तुमच्या पवित्र महिन्यामध्ये तुमच्या धर्माच्या विरोधात, तुमच्या मोहम्मद पैगंबराच्या विरोधात, तुमच्या इस्लामच्या विरोधात आम्ही अगर भूमिका घेतली तर तुम्हाला आवडेल का? हा साधा प्रश्न आम्ही त्यांना विचारायचा आहे. जो न्याय तुम्हाला लागतो तोच न्याय हिंदू धर्माला लागला पाहिजे. कारण का तुम्हाला तुमच्या इस्लाम बद्दल बोललं तर लगेच तुम्ही मारायसाठी बाहेर येता. जे तुमच्या इस्लाममध्ये मोहम्मद पैगंबरांबद्दल लिहिलेलं आहे ते अगर आमच्या रामगिरी महाराजांनी अगर त्याचा काही उल्लेख केला, जे तुमच्याच इस्लाममध्ये लिहिलंय, वेगळं काही लिहिलेलं नाही, मग लगेच तुम्हाला मिरच्या लागतात, मग मारण्याच्या धमक्या काय देतात, मग घरात घुसून मारण्याचे कार्यक्रम काय करतात. मग आता आमच्या ह्या पवित्र यात्रामध्ये तुम्ही अगर इथे मटणाची दुकानं लावत असाल, या जागेला अपवित्र करत असाल, आठ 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 नऊ नऊ दिवस आले आंघोळ करत नसाल, तर मग आता तुमची पण ईद ईद येईल ना, मग आजच्यापासून आंघोळ करायची नाही, मग जाऊन बसायचं त्यांच्या घरात. मग वास कसा असतो आम्ही दाखवतो, मग चालेल का? अरे जो नियम तुम्हाला लागतो तो आम्हाला लागला पाहिजे. मग का निर्णय घेतला आमच्या मरकडनी? का सरपंचांनी निर्णय घेतला? का गावाच्या लोकांनी निर्णय घेतला? अहो सरपंच आहेत, गावाने निवडून दिलाय, गावामध्ये कायदा सुव्यवस्था शांतता राखली पाहिजे ही त्यांची भूमिका आहे. पण शेवटी त्यांना हा निर्णय घ्यायला लागला. तुम्ही इथे येऊन अगर आपली मस्ती दाखवत असाल, इथे येऊन आपली ताकद दाखवत असाल आणि तुम्हाला तुमची दुकानं थाटून अगर आमच्या धर्माला अगर तुम्हाला आव्हान देत द्यायचं असेल तर आज हा जो मरकड निर्णय जो घेतलाय तो उद्या पूर्ण महाराष्ट्र घेईल. तुम्ही लोक काही करू शकत नाही, हे मी त्या लोकांना सांगून जातो. काही करू शकत नाही, काही करणार काही नाही होणार तिथे. आम्हाला माहिती आहे यांची लायकी काय हो, काय यांची काय लायकी काय हो तुमची, यांची काय लायकी काय ताकद हे आपल्याला माहिती आहे ना. काय करणार? आज राज्यामध्ये जसं महाराजांनी सांगितलंय, महाराष्ट्रामध्ये हिंदू समाजाने हे हिंदुत्वादी सरकार निवडून आणलंय. आम्ही जे आमदार मंत्री झालोय ना ते फक्त या हिंदू समाजामुळेच आहे. आम्ही ठाम पद्धतीने सांगतो, आमच्या कारभारावर, आमच्या सरकारवर, आमच्या त्या मंत्रालयाच्या खुर्चीवर सर्वात पहिलं हिंदू समाजाचा अधिकार आहे, हे आम्ही ठाम पद्धतीने सांगतोय. म्हणून आम्ही असताना या हिंदू समाजाकडे कोण वाकड्या नजरेने पाहत असेल, कोण तुमच्या अगर वाकड्यात जात असेल तर तो काय जास्त वेळ खुर्चीवर राहणार नाही, एवढा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने घेऊन जातो. पण काही संघर्ष करण्याची गरज नाही, काही संघर्ष करण्याची गरज, दिवस गेले ते मोर्चे बिरचे जाऊन द्या, आता बस झाला. आता आपलं सरकार आहे, देवाभाऊंचं सरकार आहे, आम्ही बसतोय सरकारच्या मध्ये. आम्हालाही बघायचंय कुठला अधिकारी वाकड्यात जातो, आम्हालाही बघायचंय कसा दिसतो तो नेमका.
जे नियमात असेल ते सगळ्यांनी नियमात नियम पाळले असेल पाहिजे. सरपंचांना पण सांगेन, ठराव आता एकदा रद्द केलाय ना, आपण छत्रपती शिवरायांकडून काय शिकतो? युक्ती तिथे युक्ती आणि शक्ती तिथे शक्ती. म्हणून सरपंचांना सांगतो, चुकीच्या जागी शक्ती लावू नका, युक्तीच्या जागी युक्ती वापरा. ठराव तुम्हाला नक्की मिळणार, हा शब्द तुम्हाला इथे देऊन जातोय. मिळणार, कोण थांबू शकणार नाही, कोण थांबू शकणार नाही, शक्यच आहे. कोणाला ताकद आहे? बसलोय ना आम्ही, फोन येतील ना आडवे तिडवे, मग हा? कोणाला ताकद आहे? फक्त जे काही नियमात बसताय त्या गोष्टी करा. जास्तीत जास्त लोकांनी ह्या गावातल्या, मढी गावातल्या मी सगळ्या ग्रामस्थांना मी सांगून जातोय, आवाहन करून जातोय, प्रत्येकाने त्या ठरावावर सही झालीच पाहिजे अशी भूमिका आणि शपथ घेऊन पहिले इथून निघा.